नमस्कार. स्पर्शतृष्णा नावाचा मी एक नवीन लेख घेऊन आलेले आहेत. मी कधीही माहेरी गेली की माझी पंच्याऐंशी वयाची आई माझ्या अवतीभोवती घुटमळत असते. आधी माझ्या गालावरून हात फिरवून घेते, नंतर माझ्या ओढणीचे टोक तरी चाप चाचपते. मी आपली चि तिचं कुशल विचारून भाचे कंपनीचे लाड करण्यात, भावा बहिणींची चेष्टा मस्करी करण्यास मग्न असते. आई तिथेच कौतुकाने मला न्याहाळत असते. माझ्या नव्या बांगडीला हात लावून बघते. सुरुवातीला मला तिचं या वागण्याचा अर्थ कळालाच नाही, पण हळूहळू तिच्या नजरेतली स्पर्शाची तहान मला स्पष्ट होत गेली. स्पर्श जेव्हा दुर्लभ होतो तेव्हाच त्याचं महत्त्व कळतं. माझ्या वयाची सहा दशके ओलांडल्यानंतरही मी जेव्हा स्वतःकडे बघते तेव्हा स्पर्शाची अनेक वाटावळणे शरीराने पार केलेली असतात. लहानपणात आईबाबांच्या स्पर्श सानिध्यात उबदार सुरक्षित वाटतं. भावंडांच्या लढीवाळ तर कधी हाणामारीने स्पर्शही हक्काची विरासत होती. आजीच्या गोडधोडीतच नव्हे तर पार तिच्या सुरकुत्यातल्या मऊ मऊ पोटात शिरून गोष्टी ऐकण्यात लाड होते. आता काका काका त्यांनी धपाटे घातले तरी त्या स्पर्शातही माया होती. चांगली काही केले की त्यांनी पाठीवर फिरवलेला हात बक्षीस वाटायचा. मैत्रिणींशी तर गळ्यात हात टाकल्याशिवाय बोलता येणं यावर विश्वासच नव्हता. वयात आल्यावर काही स्पर्श टाळण्याचे संकेत मनाने आपोआप दिले. काहींच्या बाबतीत घरच्यांचा खडा पहारा असायचा, पण एकंदरीने तेव्हा बाबा, वडीलधारी पुरुष मंडळी यांनी आपणाहूनच आम्हा मुलींना करायच्या स्पर्शावर रेशन आणलं होतं. मुंबईसारख्या शहरात लोकलच्या बस बसच्या गर्दीत काही नको नकोसे स्पर्श सहन करावे लागायचे. तेव्हा जीवाचा चोळामोळा व्हायचा. बाबांच्या वयाचा एखादा सभ्य दिसणारा गृहस्थ शेजारची सीट मिळताच गर्दीचा फायदा घेऊन स्पर्शाचे ओंगळे शिंतोडे उडवायचा. तेव्हा माणुसकीवरची श्रद्धाच उडायची. लग्न ठरल्यावर आणि झाल्यावरचा स्पर्शाच्या आनंदाचं फक्त उधाणच माहीत होतं. जोडीदाराच्या आश्वासक, प्रेमळ, प्रणयी, सहज अशा साऱ्या चवी ओळखायच्या झाल्या, हव्याव्याशा झाल्या. मी आई झाल्यावर त्या नवजात रेशीम स्पर्शांनी नवा अर्थ आणून मला श्रीमंत केलं. मुलाचं सतत अंगाशी येणं, भूक भूक करीत हाताशी झोंबणं, लढीवाळपणे कमरेला विळखा घालणं, रात्री त्यांनी कुशीत झोपणं हे स्पर्श तेव्हा सवयीचे झाले. कधी कधी बाजूलाही वारे किती अंगचटीला येतात, जरा मोकळे राहू द्या ना मला, असंही मी ओरडले त्यांवर. गंमत म्हणजे हेच मुलगे कॉलेजात जायला लागल्यावर विसरून फुटल्यावर अंतर राखायला लागते. थोरला शिक्षणासाठी लांब होता, तो घरी आला की मला भलतं यायचं. मी त्याला कुशीत ओढायची, पापा घेऊन बघायची तर तो चक्क अंग चोरायचा. हां बास बास असं काही बोलून सुटका करून घ्यायचा. मी हिरमुसायची, पण नंतर या प्रकारच्या दुराव्याची मलाच सवय लागली. या उलट मुलगी असेल तर आपणाहून बिलगते, गळामिठी घालते. अशा वेळी स्वतःला मुलगी नसण्याची खंत उफाळून येते. कुणी कितीही समजावलं की सुना या मुलीसारख्या असतात वगैरे वगैरे, तरी मला ते मुळीच पटत नाही. सुना अदबीने वागतील, मोकळेपणे बोलतील, जीव लावतील, पण अहो आईंना आपणाहून बिलगणार नाही. त्यांच्या आईच्या गळ्यात जेव्हा त्या हात टाकतात तेव्हा ती माझ्या वहिनी विहिनीवर चक्क जेलस होते. म्हणजेच मी होऊन स्वतःना जवळ सुनांना जवळ घेतलं तर त्या मुला मुलग्यांसारख्या अंग चोरीत नाहीत. मला त्यांचा लाड करून देता येतात. पण जा जाणवतंच काहीतरी आतल्या आत. माझ्या बरोबरीच्या एका मैत्रिणीचा नवरा चार पाच वर्षापूर्वी गेला. ती वरवर सावरलेली वगैरे. बऱ्याच दिवसांनी मी तिच्या घरी गेले होते. झोपताना गप्पा मारत मारत मी सहज तिच्या अंगावर हात टाकला तर तिचे डोळे भरून आले एकदम. माझा हात गच्च पकडला. ती म्हणाली, किती दिवसांनी असा कोणाचा स्पर्श मिळतो आहे ग. तिच्या त्या व्याकुळ उद्गार अर्थाने डोंगर गामा सामावले होते. मुला सुना नातवंडाच्या भरल्या घरात ती घासाला महाग नव्हती, पण स्पर्शाला मोताद होती. आपली कासावीस मला कदाचित हास्यास्पद वाटते या भीतीने असेल तिचे विषय बदलला, पण माझ्या डोळ्यात चर दिशी अंजन गेलं. मला माझ्या आईच्या स्पर्शाचा अर्थ लागला. माझ्या बाबांच्या निधनानंतर आईच्या भोवती त्या नात्याचा महासागर असून ती कोरडी होती. माझे भाऊ वहिनी कर्तव्यात कमी पडत नाहीत, पण स साध्या स्पर्शाची तिची तहान कुणाला कळणार नाही हे जेव्हा माझ्या लक्षात आले तेव्हा साठीची झूल हलटवून मी आईकडे पाहिलं. मी अजून भाग्यवंत आहे. मला आई आहे याचा सत्कार झाला, साक्षात्कार झाला. आता मी कधीही आईला भेटली की उमाळ्याने आईला मिठी घेते. तिची जरासरा काया समाधानाने माझ्या हातात विसावते. आईला भेटायला जाताना तिला काय भेट न्यावी हा प्रश्न पूर्वी पडायचा, आता नाही. मीच मला नेते. एकेका लेखाचे भागधेय विलक्षण असते. मी परवा रात्री फेसबुकवर स्पर्शतृष्णा लेख नेहमीप्रमाणे माझ्या मैत्रिणींच्या वाचनार्थ पोस्ट केला. माझ्या मैत्रिणींच्या नेहमीच्या मैत्रिणी मित्र यांनीही भरभरून दाद दिली. पण इतकंच होणार नव्हतं. या पलीकडेही या लेखाने अजून काही अनुभव दिले. काल दिवसभरात हा लेख फार वेगाने पसरला. अक्षरशः व्हॉट्सअपवर ऐंशी ल नवीन लोकांचे नाव, माझा नंबर मुद्दाम मिळवून भरभरून अभिप्राय आले. मी थक्क झाले, सुखावले. तरी मनाचा एक कोपरा गलबलत राहिला. अनेकांना आपल्या वृद्ध पालकांच्या तृष्णार्त नजरेचा अर्थ हा लेख वाचून समजला होता. एका गृहस्थाने आपल्या आईला हा लेख वाचून स्वतःला अंघोळ घालायला सांगितले. त्याने लिहिले की माझा एक तिशीच्या आसपासची स्त्री दारात उभी, चेहरा दमला घामलेला, श्वास फुललेला. तुम्ही वैशाली पंडित का? तिने विचारलं. हो, आपण? या ना. मी. यावर एक नाही दोन नाही, बाई माझ्या गळ्यात पडून धोधो रडायला लागली. मी गडबडले. बापरे, आता काय करू हिचं? प्लीज शांत व्हा, मला समजत नाही काय चाललंय. कोण आहात तुम्ही? नुसते हुंदके. मी मी पाणी आणायलाही जाऊ शकत नव्हते. इतकी गच्च गळ्याशी मिठी. मी सटप सटपटलेच. काय काय अडवलो. एकटी दुटकी बघून झालेल्या दुर्घटना, हत्या, मेलेलं म्हटलं बहुतेक. पण बाई सभ्य वाटत होती. चेहरा माझ्या मानेत घुसवलेला. काय कोणाचा सांगावा तरी. कल्पविकल्प येऊन गेले मनात. शेवटी आवाज चढवला, बाई ग, माझी आई, बोल काहीतरी. मी भीतीनेही मरीन इथे. कोण तू, रडतेस? आपण आता आपण काहीतरी विचित्र वागलो याचं भान मॅडमला आलं बहुतेक. माझ्यापासून दूर झाली. मी दुखावल्यावर खुर्चीवर बसली.
पर्समधनं नॅपकिन काढून नाक डोळे पुसले. मी विनया राणे, माहेरची साखळकर. मी मी हायस्कूल टीचर आहे. मॅडम, मला माझ्या बहिणीने बेंगलोरहून तुमचा तृष्णास्पर्शा लेख पाठवला. मी दुःखाने वेडी झाली. मी माझ्या आईची शतशः गुन्हेगार आहे. ती खूप महिने अंथरुणावर होती. तिला बेड सोर्स झालेला. आम्ही भावंड तिला औषधं द्यायचो, नर्सपणे ठेवलेली. पण तिच्या अंगाला येणाऱ्या दुर्गंधीने आम्ही तिच्याजवळ थांबत नव्हतो. तिला स्पर्श पण नव्हतो करीत. नाकाला रुमाल लावून तिला हवं नको विचारायचो. तिच्या डोळ्यातलं नेहमी वेदना दिसायची. सतत पाणी वाहायचं. हिला आम्ही सगळं काही देऊनही देऊन हीच रडरड असं पण आम्ही बडबडायचो. एकदाच मला त्या आणि ताईला मी म्हणालेली, या गं जवळ बसा, मला जवळ घेऊ दे, येऊन दे तुम्हाला. पण आम्ही अंग झाडून तिथून काढता पाय घेतला. त्यानंतर आई गप्पच झाली. डोळे पण उघडेना. आता ती जाणार असं डॉक्टरांनी पण सांगितलं. तिची सुटका होईलच असं सगळे म्हणत होते. शेवटी दोन दिवसांनी ती गेलीच. या गोष्टीला सहा वर्ष झाले. तुमच्या लेखाने मला लेखाने मला किती नालायक मुलगी आहे असं वाटलं. माझी आई आमच्या स्पर्शासाठी आसुसलेली होती. आम्हाला ती शेवटचं कुरवाळून पाहत होती आणि आम्हाला तिची फक्त घाण वाट वाटत होती. आम्ही पण आया झालो, पण तिची भावना नाही ओळखू शकलो. तिचा राग राग केला. ती क कधी जाईल असं म्हटलं राहिलो. भयंकर शरम वाटली मला माझी. मी आज तुम्हाला नाही, तुमच्या साक्षीने माझ्या आईला मिठी मारली. अश्रूंच्या महापुरात ती ओसंडत बोलत होती. सॉरी गं आई, माफ कर गं मला म्हणत मला कळवळत होती. मी सुन्न. थोड्या वेळाने ती सावरली. मी जायला पाहिजे घरी. फक्त नवऱ्यालाच माहिती मी आलेली. त्यांनीच पहाटे येणाऱ्या गोवा गाडीत बसवून दिले. निघते माझा हात हातात घेतला. मी मलाच आणले तुमच्यासाठी. तुमचा लेख आहे तसं. ती थोड्याच वेळासाठी आली होती. मी माझ्या गृहिणी धर्म कसा निभावला, काय बोलले नाही आठवत. इतकं की ती निघून गेल्यावरही मी जागाही हलू शकले नाही. तिचा नंबर घेण्याचं भानही उरलं नाही. एवढी जागेवर खिळले होते. माझ्या लेकाने माझ्या झोळीत जे जे टाकलं त्याची मोजदाद करायला जन्म पुरला नाही. खरंच कुठे ठेवू तरी मी हे संचित. असा हा छान आईच्या स्पर्शासाठी लेख होता. धन्यवाद.